नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. परत तुमच्या भेटीसाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे नवीन माहितीसह. तर मित्रांनो, आपल्या उष्णकटिबंधामध्ये येणाऱ्या सफरचंद फळबागेमध्ये सफरचंद पिकावरती आपण पाहतोच की अनेक प्रकारच्या किडी येतात. फळं म्हटलं तर किडी ही येणारच आहेत, त्याचं व्यवस्थापन ही तितकंच महत्त्वाचं असतं. तर त्याच पद्धतीने मित्रांनो, आपल्या उष्णकटिबंधामध्ये येणाऱ्या सफरचंद पिकावरती फळं सुकणे ही एक समस्या आहे की जी बुरशीचा प्रादुर्भाव होऊन ही फळं सुकत असतात. तर त्यासाठी बुरशीनाशकाचा स्प्रे असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं. आता ह्या ठिकाणी पहा मित्रांनो, एक छोटंसं फळ आहे. हो हे दाबल्यानंतर बघा, हो का, हो हे या पद्धतीनं हे इजळलं जातं. हो, हे भुसभुशीत आहे. तर फोडून पाहूयात मित्रांनो काय होतंय ते. तर आतमध्ये हो का मित्रांनो, हे या पद्धतीनं कोर रॉटिंगची समस्या येते. हो, कोर रॉटिंगची समस्या आहे मित्रांनो. पुढं जाऊन हा पूर्ण भाग हा काळपट होऊन जातो आणि खराब होऊन जातो. हो का, ह्या ठिकाणी पहा मित्रांनो, हो हे पूर्णपणे भाग हा काळपट पडलेला आहे. बघा, हे पूर्णपणे काळा पडून हो हे आहे का, हे कोर रॉटिंगची समस्या आहे मित्रांनो. या पद्धतीचे जर अशा किट म्हणजे या पद्धतीच्या जर समस्या येत असतील तर मित्रांनो याच्यावरती बुरशीनाशकाचा एक हात घेणं हे आपल्याला फायद्याचं ठरू शकतं मित्रांनो. तर ह्यासाठी आपलं सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट ह्या दोन्ही फंगीसाईडमधलं कोणते कंटेंट एकत्र असणारा स्प्रे घ्या, त्याची मात्रा योग्य पद्धतीने घ्या. आपल्या कृषी मित्राला विचारा किंवा दुकानदाराला विचारा, त्याला सांगा फळ अवस्थेमध्ये अशी अशी समस्या आहे आणि मला बुरशीनाशकाचा स्प्रे घ्यायचा आहे. त्याच्यावरती एक्सपायरी डेट निश्चित आपण पाहाल ही आशा बाळगतो आणि आपण तो स्प्रे योग्य प्रमाणामध्ये घेऊन ह्या समस्येला आपण निराकरण करू शकाल. तर मित्रांनो चला परत भेटू एका नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. आपला शेतकरी मित्र Dhananjay Shelake. धन्यवाद.